शिंदे गटाच्या आमदारांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दुपारी 3 वाजता बाळासाहेब भवनात येण्याचे आदेश. आमदार एकत्रितपणे विधान भवनात जाणार आहेत. आमदार एकत्रितपणे विधान भवनात जाणार आहेत. बघा, आमदार अपात्रतेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या सर्व आमदारांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि दुपारी 3 वाजता बाळासाहेब भवनात येण्याचे आदेश आहेत आणि आमदार एकत्रितपणे, सर्वजण एकत्रितपणे या भवनमध्ये जाणार आहेत. शिंदे गटाच्या सर्व आमदारांना आमदार अपात्रतेच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर एकत्रितरित्या दुपारी 3 वाजता बाळासाहेब भवनात येण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. शिंदे गटाच्या सर्व आमदारांनीच आणि मंत्र्यांनी देखील आमच्या बाजूनच निकाल लागेल असा विश्वास यापूर्वीच व्यक्त केलेला आहे. बघा, आताची महत्त्वाची घडामोड आहे. आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यासोबत आहेत. गिरीश, आता सगळ्या आमदारांनी, शिंदे गटाच्या आमदार असतील, मंत्री असतील, सर्वांनी विजयाचा विश्वास तर व्यक्त केला, मात्र आता त्यांना एकत्रित येण्यास सांगितलेलं आहे दुपारी 3 वाजता. काय घडामोडी घडतायत?
शिवसेना आमदार अपात्रते संदर्भातील महत्त्वाचा निकाल आज लागणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आहे त्यांनी त्यांच्या सर्व आमदारांना या ठिकाणी बाळासाहेब भवन जे त्यांचं पक्ष कार्यालय मंत्रालयाच्या समोर त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
बरोबर.
महत्वाची बैठक या ठिकाणी होईल, कारण आजचा निकाल हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कोण पात्र कोण अपात्र हे ठरणार आहे. 4 वाजता निकालाचं वाचन असणार, त्यामुळे निकाल काय येईल त्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी रिॲक्ट व्हायचंय, काय नेमकं प्रतिक्रिया द्यायची, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी सर्व आमदारांना बाळासाहेब भवन या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि यानंतर जे काही निकालाचं जे वाचन असेल त्यावेळी कशा पद्धतीने बोललं पाहिजे, कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, काही होऊ शकतं या ठिकाणी, त्यामुळे खबरदारी म्हणून अत्यंत संवेदनशील असा निर्णय असणार आहे, संवेदनशील असे हे या ठिकाणचे तो एकंदरीत निर्णय असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कुठेही गालबोट लागू नये किंवा कोणत्याही चुकीची प्रतिक्रिया माध्यमांच्या समोर जाऊ नये, कोणताही चुकीचा प्रकार घडू नये, या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्यासाठी सर्व आमदारांना या ठिकाणी 3 वाजता बोलवण्यात आलेलं आहे. आजच मंत्रिमंडळाची बैठक आहे, ते देखील मंत्री या ठिकाणी उपस्थित असतील. याशिवाय काल देखील एक बैठक झालेली होती.
निश्चित निश्चित गिरीश, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
आम्ही एकत्र गेलो, एकत्र वचन दिलेलं आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहेच ना.
सर, बाळासाहेब भवनमध्ये सगळ्या शिवसेनेच्या आमदारांना बोलवलंय का तुम्ही चालला?
नाही, मी सांगितलं की मी 4:30ला प्रेस आहे, त्यावेळेला मी जाणार आहे.
शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले की 4:30 वाजता प्रेस आहे तेव्हा तिथे ते जाणार आहेत. आणि आत्ताची ही बातमी म्हणजे दुपारी 3 वाजता बाळासाहेब भवनामध्ये शिंदे गटाच्या सर्व आमदारांना एकत्रितपणे येण्यास सांगितलेलं आहे. खबरदारी म्हणून हा सगळा हालचाली आहेत की निकाल आल्यानंतर काय बोलायचं, माध्यमांशी काय बोलायचं, सर्वसामान्य जनतेशी काय संवाद साधायचा, या संदर्भात कदाचित या बैठकीमध्ये मार्गदर्शन केलं जाईल. सर्व आमदारांना एकत्रितपणे दुपारी 3 वाजता पक्षाचे कार्यालय बाळासाहेब भवन तिथे बोलवण्यात आलेलं आहे. आमदार अपात्रता निकालाच्या पार्श्वभूमीवर या सगळ्या घडामोडी घडतायत, हालचाली घडतायत, कुठं बैठक होते, कुठे सूचना दिल्या जात आहेत. आता शिंदे गटाच्या सर्व आमदारांना एक सूचना आहे की दुपारी 3 वाजता सगळ्यांनी बाळासाहेब भवनात यायचं आहे.